नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे कोकमचं आंबट गोड वरण. त्यासाठी लागणारे पदार्थ आपण बघूया. हे मी कोकम घेतले, ड्राय सोड सिरप पण मिळतं बाजारामध्ये, कोकम पण मिळतं, ते घेतलेलं आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही वापरू शकता, पण मी कोकमचा ज्यूस घेतलेला आहे, रस घेतलेला आहे, किंवा त्याला आगळ पण म्हणतात, कोकमचा आगळ पण म्हणतात. साधं वरण घेतले पातेलभर, कढीपत्ता कोथिंबीर घेतली आहे, मोहरी, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, जिरे आहेत, बडीशोप, मीठ, दोन प्रकारचं तिखट आहे, एक काश्मीरी तिखट आहे लाल, ते चवीचं तिखट आहे, हिंग घेतला आहे, तडका मिरची, हिरवी मिरची घेतली आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि गोडा मसाला घेतला आहे, गूळ घेतला आहे, कारण या कोकमसाठी आपल्याला गूळ लागतं. आंबट गोड वरण करणारे आपण. आता त्याची रेसिपी आपण पाहूयात. आता या कोकमचा फायदा असा आहे की या कोकममुळे पित्तनाशक म्हणून त्याला वापरलं जातं आणि पित्ताचा त्रास होत नाही. आंबट वरणाने म्हणजे चिंचेचं आंबट वरणाने, टमाट्याच्या आंबट वरणाने पित्ताचा त्रास होतो, ॲसिडिटीचा त्रास होतो. त्यामुळे ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे वरण खूप चांगलं आहे. आता आपण आणखीन एक लक्षात घ्या, आपण जे सोलकढी घेतो त्या सोलकढीमध्ये ह्या कोकमचा वापर केलेला असतो. आता आपण रेसिपी बघूयात. आपण कढई गरम करून ठेवलेली आहे ऑलरेडी. आता त्याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार तेल टाकूयात. पावर थोडी मोठी करून घेऊयात. आपलं तेल चांगलं टाक तापलेलं आहे. आता त्यात पहिले दालचिनीचा तुकडा टाकू, मोहरी टाकू, एक एक चमचा सगळं मी घेतलेलं आहे. एक चमचा पावर लहान करू, हे जिरे टाकू, बडीशोप टाकू, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं त्यात हिंग टाकायचा आवश्यकतेनुसार. आणि सगळ्यात पहिले जे आहे ते आपल्या ह्याच्यामध्ये गूळ घालायचा. तेलामध्ये गूळ चांगला फ्राय झाला की वरण छान लागतं बघा. अगदी हलका हाताने हलवून घेऊ. आता गूळ चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला जे आहे ते कोकम टाकायचं. कोकम आणि गूळ हे छानपैकी तेलामध्ये फ्राय व्हायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला सगळ्यात पहिले मीठ टाकायचं. मीठ तुमच्या आवश्यकतेप्रमाणे तुम्ही टाकत जा. मीठ टाकून झालं की सगळ्यात नंतर पहिले जे आहे थोडंसं हलवून घ्यायचं. मिरची, तडका मिरची दोन्ही टाकायच्या. तडका मिरची पहिले टाकली तर जळते म्हणून नंतर टाकायची. आता सगळ्यात पहिले आपल्याला दोन्ही प्रकारचं जे आहे ते तिखट टाकायचं.
तिखट टाकून झालं की आपण गरम पाणी करून ठेवलेलं आहे, ते थोडंसं गरम पाणी जे आहे छान उकळेपर्यंत ठेवायचं. नंतर आवश्यकतेप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं. पावर मोठी करायची आता, त्याला चांगलं एक जीव होऊ द्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला दोन्ही मसाले टाकायचे, गोडा मसाला आणि गरम मसाला. एक दोन मिनटं हलवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला वरण टाकायचं आहे. आपण बघू शकता आपलं कोकम गुळाचं पाणी छानपैकी तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला वरण घालायचं आहे. हे वरणामध्ये हटतानाच मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, म्हणून मी हळद तुम्हाला दाखवलेली नाही. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ऑलरेडी हळद टाकलेली आहे वरणामध्ये. थोडंसं गरम पाणी टाकून देऊ. आता तुम्हाला वरण किती घट्ट पातळ पाहिजे त्याच्यावरती तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण हे वरण सहसा घट्टच चांगलं लागतं म्हणून मी घट्टच ठेवलेलं आहे. आता एक दहा मिनटं चांगली उकळी येऊ द्या. पाणी अजून थोडं टाकूयात आपण, तर एक त्याला दहा मिनटं चांगली उकळी येऊ द्या आणि त्याच्यावर त्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात. आपण बघूयात आपलं वरण चांगलं उकळलेलं आहे. कोकमचं वरण आपण तयार केलं आहे, चांगलं उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि दोन तीन मिनटं आणखीन उकळू देऊयात, म्हणजे कोथिंबीरचा अर्क चांगला त्याच्यात उतरेल. एक दोन मिनटं आणखीन त्याला उकळू देऊयात झाकण लावून. आपण बघू शकता आपलं कोकमचं वरण छानपैकी तयार आहे. इतकं सुंदर लागतं बघा. जर का एखाद्या दिवशी झटपट रेसिपी करायची असेल तुम्हाला तर तुम्ही ही करून पाहू शकता. आता मी तुम्हाला हे सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपलं कोकमचं आंबट गोड चविष्ट वरण तयार झालेलं आहे. हे ताट सजवलेलं आहे, बासमतीचा जिरा राईस घेतलेला आहे, आपलं कोकमचं आंबट गोड वरण घेतलं आहे, पापड घेतलं आहे, आंबाडीचं लोणचं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे. आपण ही रेसिपी करून पहा. जर का नेहमी नेहमी चिंचेचं वरण, टमाट्याचं वरण जर का खाऊन आपल्याला कंटाळा आला असेल तर आपण एखाद्या दिवशी माझ्या या रेसिपीप्रमाणे कोकमचं वरण करून पहा, खूप छान लागतं. माझी जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.